संयुक्तिक आहे.
ताई, तुम्ही संवाद साधला फोनवरून कुणाशी आणि काय नेमकं सैफ अली खान सध्या कुठे आहेत, सेफ आहेत काय?
तुम्ही कोणाशी बोलत आहे आता?
नाही, अर्थ सैफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये, पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येईस्तोवर आपण वाट बघूया असं मला वाटतं.
ताई, किती म्हणजे
किती लोकांनी हल्ला केला होता?
मला यातलं काहीच माहिती
कोण होतं
थोडक्यात
नाही.
अर्थात ताई, सेफ
नाही, मला याच्यातलं काहीच
थोडक्यात ताई, काय
इतर
माहिती
तुम्हाला काय आता त्या दिवशी
कुणाला काय झालंय का
नाही. मला काहीच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलीसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून येईल.
कुठल्या कारणावरून काय रिझन?
काहीच मला माहिती नाही.
ताई? पण बाकीचे सगळेजण सुरक्षित आहेत घरामध्ये? काय बोलणं झालं तुमचं?
हो, म्हणजे मला खूप कमी माहिती आहे, त्याच्यामुळे उगाच काहीतरी चुकीची माहिती बाहेर देण्यात संयुक्तिक राहणार नाही. पण मला असं वाटतं त्यांच्या फॅमिलीचं आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या.
पण ताई, या घटनेकडे कसं पाहता? अतिशय थेट घरामध्ये
हे अतिशय हे चिंताजनक स्टेटमेंट असणारच ना.
कुटुंब घाबरलेलं अवस्थेत आहे.
कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर हो, साहजिक असावं. म्हणजे मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स, पण असावंच.
या घटनेसंदर्भात स्वतः तुम्ही गृहमंत्र्यांशी म्हणजे अर्थात त्यांच्याशी बोललात
काही
बघूया ना, ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचं पण आणि पोलीसचं, मग बघूया.
तुम्ही? ताई, तुम्ही आत्ता कुणाशी संवाद साधला? त्यांनी काय अजून डिटेल दिलेत का?
नाही, मी सदानंद सुळेंशी बोलत होते.
कारण सगळ्यांचं लक्ष
त्यांनी माहिती घेतली नाही.
<laughs> नाही, सदानंद सुळे न्यूयॉर्कमध्ये आहेत.
काही तुम्हाला
म्हणजे कुटुंबियांशी बोललात तुम्ही सैफ अली खान यांच्या आणि काय सध्या म्हणजे कुठून
नाही, मी सदानंद न्यूयॉर्कमध्ये आहे आणि मी सदानंदशी फोनवर बोलले.
ठीक आहे.
Thank you.
Thank you.
आपण बघितलं की स्वतः सुप्रिया.